वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष गणेश भाऊ चौकसे यांच्या नेतृत्वात शांततेच्या मार्गाने नगर परिषदवर मोर्चा घेऊन निवेदन देण्यासाठी गेले असता मुख्याधिकारी उपस्थित नसल्याने आज पाच फेब्रुवारी सोमवार रोजी पुन्हा निवेदन देण्याकरिता नगर परिषद खामगाव येथे गेले असता आजही मुख्याधिकारी बुलढाणा गेले म्हणून उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वरपूर यांना निवेदन देण्यात आले. खामगाव शहरातील फेरीवाल्यांना विश्वासात न घेता अनधिकृतपणे शहरातील अनधिकृतपणे शहरातील मुख्य बाजारपेठ ना फेरीवाला क्षेत्र म्हणून घोषित केल्याबद्दल कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना व कोणत्याही प्रकारची रिक्षा न घुमवून व कोणत्याही प्रकारची घोषणा न करता एकवीस जानेवारी रोजी मीटिंग घेऊन फेरीवाल्यांना विश्वासात न घेता समिती बनवली. त्या समितीमध्ये पाच ते सहा अधिकारी घेऊन अकरा सदस्यांची समिती तयार करून फेरीवाल्यांना विश्वासात नाही घेतले आणि वेगवेगळे नियम लावले. हे सर्व फेरीवाले रोज कमवा आणि रोज पोट भरा अशा प्रकारचे व्यवसाय या सगळ्यांचे आहेत. या फेरीवाल्यांच्या न्याय मागणीसाठी आज दिनांक पाच फेब्रुवारी रोजी वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष गणेश भाऊ चौकसे, शंकपाल जाधव कॉटन मार्केटच्या नेतृत्वामध्ये शहरातले फेरीवाले आपल्या विविध मागण्यांच्या निवेदन देण्याकरिता येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानवरती जमा होऊन तिथून शांततेच्या मार्गाने नगर परिषदपर्यंत चालत गेले. परंतु तिथे नगर परिषद मुख्याधिकारी प्रशांत शेळके अनुपस्थित होते. म्हणून उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे जाऊन डॉक्टर रामेश्वरपूर यांच्याशी चर्चा करून आपल्या मागण्याबाबत माहिती दिली. यावेळी बोलताना गणेश भाऊ चौकसे म्हणाले की या गरीब फेरीवाल्यांची कोणी काळजी करत नाही असे म्हणून वंचित बहुजन आघाडी यांच्या पाठीशी उभी आहे. रामेश्वरपूर यांच्याशी चर्चा करून आपल्या मागण्याबाबत माहिती दिली. यावेळी गणेश भाऊ चौकसे यांनी विनंती केली की या सर्वांना न्याय मिळवून द्यावा. यावेळी फेरीवाले मोठ्या संख्येने उपस्थित होते.